सहज म्हणून घराच्या बाहेर फिरायला निघलो. सहज म्हणून, सहज म्हणून घराच्या बाहेर फिरायला निघलो, फेरफटका मारायला. फेरफटका मारत असताना सकाळी बरं का, सकाळी सहज म्हणून, कधी जात नसतो मी सकाळी हिवादिवात फिरायला, पण सहज म्हणून एक दिवस निघलो. सकाळी सकाळीच एक माणूस मांजराला आंघोळ घालत होता. मांजराला, मांजर ढवळं घासून घुसून घासून घुसून असं बिलकुल साबण लावलं, साबण लावलं, ते मांजर धुत होता आणि मांजर बोंबलत होतं. आता तुम्ही सांगा, एवढ्या थंडीत जर त्या मांजराला जर थंड्या पाण्यानं आंघोळ घालत असेल तर मांजर बोंबलणारच आहे. मग ते बोंबलू लागलं तर म्हणलं चालता चालता मी सहज त्याच्याकडे गेलो. मग काय हो म्हणलं, काहून त्या मांजराला बेजार करू राहिले? ते म्हणे, मी कशाचा बेजार करू राहिलो म्हणे मांजराला, अहो मी तर ते साफसफाई करू राहिलो म्हणे, जितकं जितकं धुसान तेवढं तेवढं पांढरं शुभ्र निघतं म्हणे ते, म्हणून मी धुरू राहिलो म्हणे. मला याला काल मळालं म्हणे जर सगळे दररोज धुतो म्हणे, काल मळाला धुतल्यावर आता परत धुरू राहिलो म्हणे, आता पहा चकाचक चकाचक चमकतं का नाही म्हणे, पांढरं शुभ्र होतं म्हणे आता हे. म्हणलं ठीक आहे बाबा, पण तुम्ही त्याची बेजारी करू राहिले, ते लय ओरडू राहिले आणि मांजराचं तोंड मुकं नाही बरं का, मांजर आरडायच्याच कामी. म्हणलं बरं बाबा, आपल्याला काय करायचंय, धुवा म्हणलं तुमचं तुम्ही मांजर. गेलो मी आपला फेरफटका मारायला सकाळी थंडी थंडीत गेलो. चट आपल्याला जिथरोक जायचं तिथरोक जाऊन आपली मॉर्निंग वॉक आलो हिंडून. हिंडून आल्यानंतर मांजर गपचूप होतं. हिंडून जाऊ आलो ना तेव्हा मांजर शांत झालं होतं, पण हा बाबा रडत होता. जो आंघोळ घालत होता ना तो रडत होता आणि मांजर शांत होतं. मग मी गेलो आणि त्याला विचारलं तिकून आल्यावर, म्हणलं का हो दादा, काहून रडता? म्हणे भाऊ मांजर मेलं. म्हणलं मांजर मरणार नाही तर मांजर काय होईन? थंड्या पाण्यात आंघोळ घातल्यावर मांजर मरणार नाही तर काय होईन? ते म्हणे, दादा थंड पाणी नव्हतं हो, म्या गरम पाणी केलं होतं. अरे गरम पाणी जरी केलं तर भल्या माणसा म्हणलं, पण तरी ते आंघोळ घातली पाठ तर मेलं ना. ते म्हणे मांजर म्हणे आंघोळ करताना नाही मेलं म्हणे, आंघोळ घालताना मेलं नाही. म्हणलं मग? ते मांजर आंघोळ गिंघोळ घातली म्हणे, नंतर पिळताना मेलं म्हणे.
有人。